बाळासाहेबांशिवाय यांचं पान महाराष्ट्रात हलू शकत नाही. आणि ज्या स्मृतीस्थळावर बाळासाहेबांच्या गेले त्यांच्या मुलाचं किंवा त्यांच्या पुतण्यांचं अख्ख्या महाराष्ट्रात देशात कसं नाव खराब होईल याच्याकडे लागलेले आहेत. अरे सत्ता बत्ता पैसा सगळं तुमच्याकडे, जे कोणी आहेत ते शोधून आणा. आणि मग असं म्हणावंसं वाटतं, यांना कुणकुण लागली आहे का की ते भाजपाचेच कार्यकर्ते आहेत, त्या सगळं आमच्यावर शिकवण्याचा प्रय मुळात कोणाचाही कार्यकर्ता असू दे जो किंवा नसेल, नागरिक असेल, ते शोधून काढा. त्या मुलाला खऱ्या अर्थाने किमान न्यायिक न्याय द्या. आणि त्याच्या आई वडील, कारण उभारती काठी होती, तारुण्यातलं मुलगा, त्याच्याकडनं अपेक्षा होत्या त्याच्या कुटुंबाच्या, त्या सगळ्याचा एका मिनिटात चक्काचूर झाला. ते त्यांना सांत्वन करायचं सोडून नको त्या गोष्टी करतायत. कुठलं इतकं घाणेरडं राजकारण. मी वारंवार म्हणते, साधू कांड हे पण तुम्हीच केलेलं कांड होतं, पण तुम्ही त्यावेळेला उद्धवजी मुख्यमंत्री होते, त्याच्यातला जो चौधरी आहे त्याला पदरात घेतला कोणी? तुम्ही आता दाखवताय की आम्ही नाही, पण ते घेतलंय. घेतलाच का? तर तो आरोपी होता, तुमच्या मते त्यांनी कांड केलं होतं, पण घेतला का? म्हणजे तुम्ही जे कराल ते सगळं बरोबर. आणि कुठूनही, म्हणजे सकाळी आपण जेव्हा उठतो ना, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम, असं आपल्याला आपल्या गुरुनी आपल्या आई वडिलांनी शिकवलं. हे उठल्या उठल्या या हातात आता उद्धवजींना अजून काय करावं, राजजींना अजून काय करावं, हे उठल्या उठल्या करतायत.